मी एक आई वडिलाचे गीत गायत आहे. या गाण्याला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आई वडिलांनी जन्म दिला मानव देहाशी, आई वडिलांनी जन्म दिला मानव देहाशी, करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. रात रात दिन राबो राबुनी कष्ट केले तुझ्याच रे साठी, गड्या रे उपाशी रे पोटी. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. हे सुख दुःखाचे पाड पर्वत पार करून लाड पुरवले किती. अरे सुख दुःखाचे पाड पर्वत पार करून लाड पुरवले किती. आजारपणा मन दिन रात जागले तुझ्याच रे साठी. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. आई वडिलांनी जन्म दिला हा मानव देहाशी, आई वडिलांनी जन्म दिला हा मानव देहाशी, करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. कलियुगात कली मातली सुटून गेली नेती, कलियुगामध्ये कली मातली सुटून गेली नेती, सुटून गेली नेती. कलियुगातले पोर बापा आई बापाला लाता मारती त्या बायकोच्या साठी. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. आई वडिलांनी जन्म दिला हा मानव देहाशी, करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. शेती गाडी घरदार माडी इकली नोकरी होसाठी, शेती गाडी घरदार माडी इकली नोकरी होसाठी, अरे तुझ्याच रे साठी आई बापाला सोडून दिले बायकोच्या साठी.
करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. शिंदे शाहीर सांगू लागला कलियुगाची कीर्ती, हे घरोघरी आहे कीर्ती. आई बापाला सोडून दिले बायकोच्या साठी. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती. करगड सेवा आई बापाची मूर्ती गेल्यावर पुन्हा नाही मिळती.